बरं असं वातावरण आहे, एक एक थेंब एक एक थेंब असं पाऊस पडतो, काही कळत नाही आहे मित्रांनो. आपलं ही लिंबोणी आहे ना खुरड्याच्या त्या साईडला, तिथपर्यंत आपलं खुरपण झालं आहे. दोन पाता राहिल्यात, दोन लाईनी लिंबोणीच्या. आज जरासं श्वास मला जरासं धीर आला. आज मी पाच वाजताच घरी आलेली आहे. पाचच्या नंतर मी खुरपायचंच बंद केलं. आता जवळजवळ सहा वाजले. गायांना पाणी वगैरे पाजलं, आतमध्ये बांधल्या. चारायला नाही नेलं ना अशा गाया ओरडतात, त्यांना चारायला न्यावं असं वाटतं बाहेर, सतत चारायला बाहेर. हे पाया इकडून हे सगळं आपलं झालं खुरपायचं. त्या दोन राईन पण तिकडे पण भरपूर गवत आहे. आता बघू उद्या, उद्या ती होण्याची व्हायलाच पाहिजे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करताय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये. आपली मीराताई शेतावरनं आले, आंघोळ वगैरे केली मित्रांनो. आज लवकर आले, आंघोळ केली, गायांना पाणी पाजलं, आतमध्ये बांधल्या आणि म्हटलं थोडंसं आता वेळ द्यावा, फार धावपळ होते. काय ना, आता पूजापाठ आपली सगळी बंद असणार आहे, कारण का आमच्या परिवारामध्ये डिलिव्हरी झालेली आहे, मुलगा झालेला आहे, नात्याने सुनबाई आहे, सुनबाईला मुलगा झालेला आहे. त्यामुळं थोडंसं पूजापाठ बंद असल्यामुळे उठायचं आणि खायचं आणि काम करायचं, दुसरं काय हेच नाही आहे. ह्या हे बघा किती गवत दिसतं ह्याच्यामध्ये, बघा साईडला हे हे फार गवत आहे, फुल भरलेलं आहे. आणि बप्पा आले बघा आमच्या बाजारावरनं. खाऊवाला खाऊ भेळ. आत्ताच झाडून काढलं, झाडांच्या खालचं वगैरे मी सगळं झाडून काढलंय आता इकडचं पण. आपली मका फार छान आली मित्रांनो, मोठी मोठी आली. आता काय करायचं माहिती आहे का आपल्याला, फवारणी करायची. आता बायका सुटल्या नाही अजून, सहा नाही वाजल्या, सुटणार आहेत आता. त्या काय सुटायलाच लागल्यात ह्या दोन्ही लिंबाच्या मध्ये इथे सुटतील आता त्या. आता बघा एक माझ्यासारख्याला ना दिवसभर एक एवढं जाईन, एवढं दिवसभर एकच पात जाईन खुरपायला. कुंजीरची भाजी फार छान आहे, मला वाटतं करावीच कुंजीरची भाजी. एवढी पाऊस येऊन सुद्धा ढेकळं बघा विरघळली नाही. तिकडे आपण मिरच्या पेरलेल्या आहेत.
मला दिसतच नाही अजून, ते म्हणतात उगवते अजून मिरच्यात का काय असो. ही पहा आपली मका, सगळी आपली मका आहे. फवारणी करायची, फार हरळ आहे. याच्यामध्ये काय काय माहिती, मिरच्या पेरल्यात, कशा पेरल्यात. मिरच्याला व्या या उगवायला वेळ लागतो, पण काय हे गवत थोडं गवत आहे, हे फार गवत गवत आहे. कामाला काय सुट्टी नाही मित्रांनो, कामच काम. होळीपर्यंत सहा महिने काम, सहा महिने बसून. ज्वारी काढली ना त्याच्यानंतर काहीच काम केलं नाही, त्याच्यानंतर डायरेक्ट उडीद खुरपायलाच लागलेले आहे ज्वारी काढल्याच्या नंतर. हे पहा मक्कामध्ये आले मी, जेवढी दिसते तेवढी तिथपर्यंत आपलंच आहे मक्का. आणि हे पहा आपलं घर जवळ आहे, फार वरती मकाच्या वरती उडीद आहे, फार लांब आहे तिथपर्यंत. ब्रुनो जाऊ नको इकडे. बघा ना ह्याच्यामध्ये पण किती तण झालेले आहे. ह्या मिरच्या आहेत, ह्याच्यामध्ये पण किती गवत, भरपूर गवत आहे. हे सगळं गवतच दिसतंय. आणि मग काय मला नाही समजत मूग आहे का उडीद आहे, पानं त्याची किडकीत झाली. सगळ्याच गोष्टीवर फवारण्या करावा आणि घरात बसावा. काय हे काय हो, एक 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 गव गवत, किती गवत आहे, बापरे बापरे बापरे. बघा ना किती गवत आहे ना. स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. आज ते गेले बाजारला, आमच्याकडे आठवडी बाजार. बाजारामध्ये काय असतं माहिती आहे का, ते आमच्याकडे गुरुवारचा बाजार असतो. बाजार बाजार दिवशी गेले की छान छान भाजीपाला वगैरे मिळतो. चला साहेब, ओ साहेब, ओ बंडुडी, चला चल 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 चला या या. अरे बापरे, डायरेक्ट रस्त्याने का, मधनं येतच नसतात. हा फुलं किती छान छान आहेत. आता देवाला पूजा नाही करायची म्हणून अशीच झाडाला आपले फुलं राहतील. हे झाडं मी फार लांबनं आणले, टेंभुर्णीवाला टेंभुर्णीवरून आणलेत. चार पाच झाडाचा गुच्छा इथे लावलाय, चार पाच झाडाचा गुच्छा तिथे लावलाय. चार झाडं तर इथेच आहेत, चार ते पाच, तिकडे पण चार पाच झाडं आहेत. बघा महिला सव्वा सहा वाजता सुटतात बरं का, ह्या सव्वा सहा वाजले असाव्यात. आमचा ब्रुनो कसा पाहतोय बघा, वाटच पाहतो त्या इकडे येतील कधी आणि हा भुंकेल कधी.
ब्रुनो चल चल आपण चहा वगैरे काहीतरी करूयात. ए बाबू चल चल बाबू चल चल बाबू चल, ए सोन्या चल चल. आपली पण गाडी येईन बाजारावर नाही झाला, एक तास जाऊन झालाय त्यांना, पाचला गेले होते. कोंबड्या सोडते थोड्या वेळ जरा, म्हटलं थोड्या वेळ सोडावा का कोंबड्या, कोंबड्या सोडावा, त्यांना खायला टाकावा. खायला आणते त्यांना आधी आणि मग सोडते. लवकर कोंबड्या सोडल्या ना ते शेजारी पाजारी कुरकुर करतात, नुसतं राखणच बसतात. आम्हाला फार अडचण आहे हो काय करायचं म्हटलं की. समजदार शेजार असावा, समजदार. ह्या टायमाला काय करणार कोंबड्या. आणि एवढं आता उंच चांगलं उडीद चांगला उगवलाय, कसं एवढं म्हणजे भरपूर उंच, म्हणजे असं कोंब असेल ना तर खातात म्हणे असं म्हणतात. पण आता पेरून जवळजवळ महिना व्हायला आलं, महिना व्हायला चार पाच दिवस बाकी आहेत. आणि आता काय कोंबड्या तरी पण कोंबड्या सोडल्या की खुडखुड शुकशुक चालू करतात. ते आपल्याला आमच्या ह्यांना आवडत नाही, ते म्हणतात सोडतच जाऊ नको आपलं. पण मी सोडते, मी म्हणते काय म्हणतील तर मी बघ <laughs> मी सोडते. काय करते त्यांचं तोंड बांधून, त्यांना तुम्ही किती पण खायला टाका, असं बा कोंबड्यांना ना कोंडून किती पण खायला टाका, त्यांना काय सोडल्याशिवाय काय पर्याय नाही. शाळा सुटली, शाळा सुटली, पाटी फुटली. आता पहा आपण घरी गेलो ना आपल्या मागे मागे येतील. आता घरात जाऊन त्यांना ना भरपूर मका आणून टाकायची. आता हे जाणार नाही रानात. हे बघा, हे पहा कसे मागे मागे येतात. माझ्या पुढे बघा, माझ्या पुढे त्यांना माहिती आहे खाऊ तिथूनच येणार आहे. माझ्या पुढे पहा, माझ्या पुढे, आणि पुन्हा वळून आल्या परत खा दरवाजा बंद आहे. <laughs> ब्रुनोचा पण ठेवलेला आहे भात, मी त्यांना बाहेर देणार आहे. थांबा थांबा, दरवाजा उघडू द्या, थांबा थांबा थांबा. असं त्यांना टाकावं लागतं. पहा हे बघा, ह्याच्यामध्ये मका आणलेली आहे आणि आता ही मका त्यांना आपण घालतो. बघा एक एक ते दोन सेकंदातच खाऊन घेतात.
लांब लांब टाकायचे म्हणजे ना त्यांची भांडणं होत नाहीयेत. हात धुवून घेतला. फार लांब ला फार लांब टाकली पहा मका, किती लांब लांब टाकली. आणि ब्रुनोचा थोडं खाऊन राहिलेला आता रद्दा हा खातील आता नंतर कोणीतरी येऊन खातील ह्यातला पैकी, तो पण खातील. शेतातलं फार फार काम अवघड आहे मित्रांनो, फार काम अवघड आहे. धन्यवाद देते त्या मावल्यांना, सल्यूट करते नेहमी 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 बारा महिने करणारे. पण असं जास्त बायका असल्यानं काय वाटत नाही हो, मस्त मज्जा धम्माल करतात, छान गप्पा बिप्पा मारत मारत अगदी कामं करतात आणि खायला पण चांगलं चांगलं करून आणतात शेतात. वेळ तरी कसा मिळतो, कोण कोण फोडणीचा मसाले भात तर काय तर काय. अय बघा मी बसूच तर दम. मित्रांनो ह्या गोदडीशी माझं फार फार बस का, ह्या गोदडीशी ना माझं फार जवळचं नाता नातं आहे. ही मा ही गोदडी एवढी फाटली ना, पण हिला मी वरनं पाल लावून घेणार. एवढी एकच आमच्यामध्ये जुनी गोदडी. कधीची माझी लग्नाच्या नंतर जी मला पहिल्यांदा साडी आणली, माझ्या सोनलच्या वेळेस मी डिलिव्हरीला गेलेली, ती साडी पण ह्याच्यामध्ये दिसते लावलेली, जांभळ्या रंगाची साडी असं ह्या साईडला दिसते, ही जांभळ्या रंगाची साडी. आणि माझ्या मुला मुलं होती छोटी छोटी, नंतर ते मोठी झाली, त्यांचे सगळे ते बाळूते वगैरे सगळे ह्याच गोधडीत आहे. त्याच्यामुळे मी हे गोधडी ना, ह्या गोधडी गोधडी मला खूप काही सांगून जाते. मी हे गोधडी कधीच टाकून देणार नाही, नाही रे बाळा. आणि ह्याच्या ह्या गोधडी गोधडीला मी परत पाल लावून घेणार आहे. एकदा पाल लावलेलं आणखीन एकदा लावणार आहे, किती पण जड होऊन द्या, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत ही गोधडी तशीच राहणार आहे माझ्याबरोबर. म्हणजे आम्हाला गोधडीच माहीत नव्हती हो तिकडं, आम्हाला गोधडी गोधडी म्हणजे गोधडी घरात पण नव्हती आमच्या, चादरी ब्लँकेट हे असंच होतं. मग इकडे आलो ना, आणि तिकडे एवढी थंडी नसते, इकडे फार थंडी. ते म्हणतात काय ब्लँकेटने थंडीच जात नाही, मग ब्लँक गोधडी पाहिजेच पाहिजे, दोन दोन गोधड्या त्याच्यावरती ब्लँकेट, तेव्हा थंडी जाते. आणि ते खरं आहे, मला पण खरं वाटतं ते. आता ब्लँकेट नुसते एकच जात नाही, आमच्या घरामध्ये ब्लँकेट आहे ना, ब्लँकेटला आतमध्ये चादर लावतात, तेव्हा मग कुठे जरासं बरं वाटतं. पण गोधड्या फार जाड असतात ना, मग ऊब येते. आणि पहिले आम्हाला ही एकच गोधडी होती, जेव्हा आम्ही वेगळं निघालो ना, माझी मुलं लहान होती, आम्हाला ही एकच गोधडी होती. एका गोधडीमध्ये आम्ही चौघेजण मावत होतो ह्या गोधडीमध्ये.
नंतर हळूहळू झालं बरं का पसारा. काय नव्हतं असं वेगळे निघाले तेव्हा. काय एक चादर होती आणि ही एक गोधडी होती. ह्या गोधडीशी माझे खूप घनिष्ठ अशा आठवणी आहेत.
पहिली गोधडी ही मी हाताने शिवलेली.
<coughs> ब्रुनो ठसका लागला रे. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो. आता आमचे लाड लाडूबाई लाडूबाई. बाय मित्रांनो.
मी स्वतः हाताने शिवलेली गोधडी आहे मित्रांनो ही. पहिले आम्ही वेगळ्या निघालो तेव्हा आमच्याकडे काही नव्हतं, एक चादर होती फक्त.
बाय कर.
मी ही हाताने गोधडी शिवलेली आहे, त्यामुळे माझ्या खूप आठवणी ह्या गोधडीमध्ये आहेत.
बाय मित्रांनो, पुन्हा लवकरच भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.
गूढ रहस्य गोधडीचं आणि माझं.